नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आज तारीख आहे 11/6/2024. गेली 8 दिवस झाले द्राक्ष विभागात सर्वच ठिकाणी महाराष्ट्रात व उत्तर कर्नाटक मग मंसुळी या परिसरात असेल की मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत आहे आणि पूर्णपणे आभाळी वातावरण आहे. गेले 8 दिवस झाले सूर्यप्रकाश मिळत नाही अशी परिस्थिती चालू वर्षी दिसून यायला लागलेली आहे. हीच परिस्थिती सर्वसाधारणपणे एप्रिल छाटणीच्या मे जून महिन्यात आपल्या 2020च्या सीझनमध्ये एप्रिलच्या हीच परिस्थिती आहे अशी उद्भवली होती. आणि त्यावेळेला सर्वच द्राक्ष विभागात काय अपवाद वगळता 2020 साली दावणी आणि वला करप्याचा प्रादुर्भाव प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस उघडल्यानंतर प्रादुर्भाव झाला होता आणि हा प्रादुर्भाव त्या सीझनला झटका देऊन गेला की किंबहुना तिथं गोळी घडावर नंतर फळ छाटणीला बागा गेल्या, पानं राहिली नाहीत, काड्या पिकल्या नाहीत, दावणीनं पानगळ झाली, वला करपा झंतू माणूसनं पानगळ झाली, काय काय ठिकाणी पानाच्या देठात टिपक्या पडून देठावर किंवा पानावर, म्हणजे अशा समस्या 2020 साली मागल्या 4 वर्षापूर्वी ह्या घडून गेलेल्या आहेत, ह्या येऊन गेलेल्या आहेत. चालू वर्षी तशीच परिस्थिती 2024 ला दिसून यायला लागलेली आहे आणि या परिस्थितीत आपल्याला 2020चा अनुभव घेऊन आपल्याला आता प्रिव्हेंटिव्ह रोगाविषयी दावणी आणि करपा वला करपा याविषयी प्रिव्हेंटिव्ह फवारणी घेऊन याच्यावर मात करणं गरजेचं आहे दावणी करपा रोगावरती. आणि आपण जर मात केली तर आपल्याला पुढचा येणारा सीझन किंवा पानं टिकून राहिली तर आपल्याला नक्कीच घड चांगले मिळतील ऑक्टोबर छाटणीला, फळ छाटणीला. कारण आत्ताचं वातावरण जर बघितलं तर आर्द्रता 80%च्या पुढे आहे, तापमान 30 ते 35 अंशाच्या दरम्यान आहे. ही दावणीला आणि करप्याला पोषक परिस्थिती असणारं वातावरण आहे आणि यातच आपल्याला नंतर घड भरणीचं काम करायचं आहे, घडाला साईज घ्यायचं डोळ्यात काम करायचं आहे आणि रोगावर पण आता येणाऱ्या मात करावी लागणार आहे. ह्यासाठी आपल्याला एकात्मिक काम करणं गरजेचं आहे.
आज जर पावसाची परिस्थिती बघितली तर काल सांगली जिल्हा 10 तारखेला प्रचंड मोठ्या प्रमाणात मिरज पूर्व भाग, तासगावचा पूर्व भाग, कवठेमहांकाळ तालुका, काही जत तालुक्यातला भाग, Palus वाळवा तालुक्यातला बऱ्याच द्राक्ष विभागात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडला. तीच परिस्थिती सोलापूर जिल्ह्यात आहे, तीच परिस्थिती धाराशिवमध्ये आहे, नाशिकमध्ये आहे, अहमदनगरमध्ये आहे, जालन्याच्या काही भागात तीच परिस्थिती आहे. म्हणजे सगळीकडे मोठ्या प्रमाणावर पाऊस दिसून येतो आणि पूर्ण आभाळी वातावरण दिसून येते. यात आपल्याला सगळ्यात महत्वाचं दावणी करपा रोग बी नियंत्रणात आणायचा आहे आणि घड भरण्यासाठी काय बागा 5 ते 6 पान अवस्थेत, काय बागांच्यात सबकेन करून पुढे 4-5 पान अवस्थेत आहेत. अशा परिस्थितीत आपल्याला घड भरणीसाठी पीजार स्प्रे गेले पाहिजेत आणि रोग पण कंट्रोल झाला पाहिजे. ह्या दृष्टीने आपल्याला नियोजन करण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार करतोय, कारण आपल्याला एकाच फवारणीतनं ही सगळी कामं कशी करता येतील यासाठी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. पहिल्यांदा मी ज्या भागात सबकेन किंवा 4-5 पान अवस्थेत आहेत, सोलापूरचा लेट भाग, काय सांगली जिल्ह्यातला लेट भाग आहे, काय कर्नाटकात लेट कटिंगच्या भाग आहेत, 4-5 पान अवस्थेत आहेत, काय बागा सबकिनच्या पुढे 2-3 पान अवस्थेत आहेत, या बागांना आता घडभरणीसाठी लिहोसिन जाणं गरजेचं आहे. मग तुम्हाला मी 3 फवारणीचं शेड्यूल देतो, रोज रोज फवारणीची काही गरज नाही. ह्या शेड्यूल प्रमाणे गेला तर तुमचं सगळंच स्प्रे कव्हर होतील. तुम्हाला मी पहिल्यांदा लिहोसिन 100 लिटर पाणी, लिहोसिन 100 मिली अधिक 05234 300 ग्रॅम, पोटॅशियम शोनाइट 300 ग्रॅम आणि अधिक त्याच्यात कॉन्टॅक्ट मधला आत्ता आभाळी वातावरणात M45 100 लिटरला 200 ग्रॅम याप्रमाणे लिहोसिनचा स्प्रे घ्यावा. म्हणजे रोग आणि अन्नद्रव्य ही सगळी तुम्हाला ह्यातनं मिळून जातील. लिहोसिन पण मिळते, फक्त निर्यातीच्या बागेला लिहोसिनचा वापर करू नका. तिथं लिहोसिनच्या ऐवजी 100 लिटरला 10 मिली टीलचा वापर करावा. ह्याच्यानंतर दुसरा स्प्रे 2 दिवसांनी 100 लिटर पाणी अधिक 6 BA 2 gram अधिक ऋषी कॉम्बी 200 मिली, मॅग्नेशियम सल्फेट 200 ग्रॅम आणि याच्यात आपल्या गरजेनुसार सायमॉक्झिल आणि M45चा कॉम्बिनेशन असणारं, म्हणजे उदाहरणार्थ कर्जेट सारखं 200 ग्रॅम एखादा आंतरप्रवाही बुरशीनाशक साधं घेऊ शकता.
ह्याच्यानंतर पुन्हा 2 दिवसांनी 2 दिवस मध्ये गॅप ठेवा. यात गरजेनुसार कीटकनाशक घालू शकता, परंतु आता काय आवश्यकता दिसून येत नाही कीटकनाशकाची. 100 लिटर पाणी तिसरा स्प्रे, 100 लिटर पाणी सिल्फ्रूट ऋषी ॲग्रोचं 200 मिली गर्भधारणेसाठी. आभाळी वातावरणात सिल्फ्रूटचं कार्य तुम्हाला चांगलं झालेलं दिसून येईल. गर्भधारणेसाठी मदत करेल. काही ठिकाणी शेंडा पडलाय तिथं घडाला साईज आणण्यासाठी काम करेल. त्याच्याबरोबर युरॅसिल 15 ग्रॅम 100 लिटरला आणि गरजेनुसार अँट्राकॉल किंवा Z78 200 gram ह्याच्यात कॉम्बिनेशन घेऊ शकता. म्हणजे ह्याच्यात करपा दावणी आणि ही सगळं स्प्रे जात असते आपल्या PGRचे लिहोसिन 6 वे, युरॅसिल सिल्फ्रूट ही सगळं स्प्रे तुम्हाला याच्यातून 3 स्प्रे मी सांगितले त्याप्रमाणे घ्या. बऱ्याच बागायतदारांच्या काही बागा शेंड पडलेले आहेत, टॉपिंग झालेलं आहे, परंतु बागायतदारांच्या डोक्यात असते की पहिले 60-70 दिवस झाले आणि आपल्याला घड भरायचं काम झालं, परंतु बागायतदार बंधूंनो घड भरायचं काम झाले, परंतु घड भरला म्हणजे त्या घडाचं पोषण झालेलं नसतं त्या बडमध्ये किंवा डोळ्यामध्ये. ते पोषण होण्यासाठी तुम्हाला 60 दिवसापासून 120 दिवसापर्यंतचा कालावधी, पहिल्या 60 ते 65 दिवसात घड भरायचं काम होतं. तो घड अगदी लहान अवस्थेत त्या डोळ्यात किंवा बडमध्ये दिसून येतो. त्याच्यानंतर 60 ते 120 दिवसामध्ये त्या घडाला तेवढा पोषण होण्यासाठी तेवढ्या सूर्यप्रकाशाची गरज असते आणि तेवढ्याच अन्नद्रव्यांची गरज असते. त्यावेळेला तो फळ छाटणीनंतरचा घड साईज आणि मोठी साईज घड मिळणार आहे किंवा गोळी घडावर बाग जाणार नाही, लहान घड निपजणार नाही. यासाठी तुम्हाला 60 ते 120 दिवसापर्यंतच्या कालावधीत तुम्हाला चालू वर्षी आभाळ ही पाऊस काळ लवकर आल्यामुळं, वादळामुळं, मान्सून लवकर सक्रिय झाल्यामुळं आपल्याला पाहिजे तेवढा सूर्यप्रकाश मिळत नाही, तेवढा डिग्री डेज मिळत नाही. ह्यासाठी आपण 3 हात घेतो, लिहोसिन असतील किंवा 6 बी किंवा युरॅसिलचे, परंतु माझं एक मत आहे की तुम्ही आणखी एक स्प्रे ह्याचा वाढवा. आपल्याला त्यात मग 0134 पोटॅशियम शोनाईट लिहोसिन, पुन्हा एखादा हात 6 BA combi magnesium sulphate, Rushi combi magnesium sulphate, तिसरा सिल्फ्रूट आणि युरॅसिल, ह्याचा स्प्रे जर तुम्ही आणखी एक जर वाढवला तर आपल्याला घडाला साईज नक्कीच चांगला मिळून जाईल.
आणि अशा उलट परिस्थितीत आपल्याला त्याचा फायदा होऊन जाईल. आता ह्याच्यात सगळ्यात महत्वाचा दावणी रोगासाठी या स्प्रेच्या मध्ये एखाद्या गॅपमध्ये तुम्ही स्प्रे घेणं गरजेचं आहे, चांगला स्प्रे घेणं गरजेचं आहे. असल्या आभाळी वातावरणात सूर्यप्रकाश नसताना, सूर्यप्रकाश नाही तिथं आंतरप्रवाही औषधं काम करत नाहीत. ह्यासाठी तुम्हाला स्पर्शजन्य बुरशीनाशकांचा वापर करावा लागेल, ते कव्हरेज घेऊन मारावं लागेल. तुम्हाला ऋषी ॲग्रोचं प्रिव्हेंटिव्ह दावणी आणि करप्यासाठी तेज 100 लिटर पाण्याला 300 मिली आणि भुरीसाठी सील सल्फ 100 लिटर पाण्याला 300 मिली. या फवारणीमुळं तुम्हाला करपा, दावणी आणि भुरी या तिन्ही रोगांचा प्रादुर्भाव एका स्प्रेमध्येच कंट्रोल होतो. तेच एक कार्य असं आहे की आपल्याला जो स्पोर्स आहे तो स्पोर्स नजरेला दिसत नाही, परंतु हा पाऊस उघडल्यानंतर किंवा सूर्यप्रकाश पडेल त्यावेळेला तुम्हाला तो स्पोर्स पर्णरंध्रात आत प्रवेश करून दावणीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. आणि एप्रिल छाटणीच्या जून जुलै महिन्यातल्या दावणी जो आपल्या फळ छाटणीला स्पॉटमध्ये दावणी येतो, परंतु या वेळेला कवळ्या पानावर स्पॉटमध्ये येतो आणि जून पानावर पसऱ्या दावणी, त्याला काही भागात पसऱ्या दावणी म्हटलं जातं, काही भागात त्याला डिस्को दावणी म्हटलं जातं. तर ह्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो आणि ह्या वेळेला झालेला प्रादुर्भाव वातावरण खराब असल्यामुळे लवकर कंट्रोलमध्ये येत नाही. ह्यासाठी तुम्ही ऋषी ॲग्रोचं तेज 300 मिली 100 लिटर पाण्याला आणि सील सल्फ 300 मिली असं स्प्रे घ्या. तेजमुळं ज्या पानाच्या पाठीमागं किंवा तुमच्या खोड वलांड्यावर जो न दिसणारा ह्या स्पोर्स आहे, झू स्पोर्स आणि ऊ स्पोर्स, तो पूर्णपणे नष्ट करायचं काम तेज करतं. कारण दावणीचा स्पोर्स हा कायमस्वरूपीच या वातावरणात पावसाच्या किंवा आर्द्रतायुक्त पावसाच्या पाण्यात हा पानाच्या माग तो स्पोर्स खोडावर, वलांड्यावर, काडीवर असतोच. त्याला योग्य वातावरण मिळालं की प्रादुर्भाव वाढवायचं काम करतो किंवा पर्णरंध्रातून प्रवेश करतो. पर्णरंध्र सूर्यप्रकाश उघड पडला की पर्णरंध्रांचं कार्य चालू होतं, त्याच्यातनं ऊस स्पोर्स आणि झू स्पोर्स प्रवेश करून म्हणजे अलैंगिक झूस्पोर्स आणि लैंगिक ऊस्पोर्स हा त्याचा तयार होतो स्पोरंजिया, मग तेलकट डाग दिसायला चालू होतो आणि नंतर मग त्याला वातावरण जर योग्य भेटलं, आर्द्रता आणि उष्णता, तर लवकरच तुम्हाला दावणीच्या तेलकट डागाच्या पानाच्या पाठीमागं बुरशी आलेली दिसून येते आणि ही बुरशी वाढत जाऊन पुन्हा दावणीचा प्रादुर्भाव वाढू शकतो. हा 2020 सालचा अनुभव आहे बऱ्याच बागायतदारांना. तर इथं तुम्ही तेजचा वापर करा, म्हणजे एखादा स्प्रे टाका. दुसरं, ज्या बागा काडी पांढरी पडलेली आहे, 50% पांढरी पडलेली आहे, ज्या बागांचा शेंडा पडून एक 4-5 दिवस झालेले आहेत, अशा बागेत बोर्डो स्प्रे घ्यायला हरकत नाही. आणि बोर्डोचा स्प्रे घेत असताना आपल्याला 100 लिटर पाण्याला कॅप्टन 24% कॉपर सल्फेट, कॅप्टन नावाने तर 250 ग्रॅम 100 लिटर पाण्याला त्या खड्याचा चुना घ्यायचा आणि त्याची निवळी 10 pH येईपर्यंत त्या द्रावणात ओता आणि त्याच्यात तुम्ही पोटॅशियम शोनाईट 100 लिटर पाण्याला 100 लिटर बोर्डोच्या द्रावणात 300 ग्रॅम घेऊ शकता. ज्या बागांचा शेंडा पडलाय आणि नंतर 4-5 दिवसांनी किंवा काडी याची 50% पांढरी पडल्या त्यांनी, आणि हा बोर्डोचा स्प्रे आरत परत घ्यायचा आहे. बोर्डो हा कॉन्टॅक्ट असल्यामुळं आरत परत घेऊन कव्हरेज घेणं गरजेचं आहे. तसंच तेज पण स्पर्शजन्य आणि कॉन्टॅक्ट बुरशीजन्य आहे, बुरशी कंट्रोल असणार आहे, बुरशीनाशक आहे, त्याला सुद्धा कव्हरेज घेऊन स्प्रे घेतला तर तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल. दावणी जरी आला असला तरी तेजनं पूर्णपणे तो 12 तासात जळून जातो. त्या पद्धतीनं तुम्ही कव्हरेज घेऊन स्प्रे घ्या, जिथं बसणार नाही तिथला जळणार नाही. आज जर बारकाईनं परिस्थिती जर बघितली तर आपल्याला आज ह्या जून जुलै महिन्यात काळजी घ्यावी लागेल. बऱ्याच बागांना चालू वर्षी चांगला क्रॉप लोड मिळालेला आहे लेट कटिंगच्या बागांना, तिथं वेली थोड्याशा अशक्त आहेत किंवा तेवढं वेलीत स्टोरेज नाही आणि हे स्टोरेज आपल्याला चांगलं नसल्यामुळं बागा लवकरच रोगाला बळी पडू शकतात, किडींना बळी पडू शकतात. त्यामुळे अन्नद्रव्याचं व्यवस्थापन सुद्धा तितकंच चांगलं करणं गरजेचं आहे आणि घर भरणीसाठी चांगलं काम करणं गरजेचं आहे. आता ह्या पावसाच्या वातावरणात काडीच्या जखमा करू नका. 2-4 दिवस जरा थोडस उघडीप मिळण्याची शक्यता आहे हवामान अंदाजकांच्या मते. आणि जर जखमा केल्या तर तिथं करप्याची किंवा ओल्या करप्याची इंजुरी होण्याची दाट शक्यता आहे आणि ही इंजुरी आपल्याला त्रासदायक ठरू शकते. जरी शेंडा तुमचा टॉपिंग शेवटचा आला असेल तर तो शेंडा थोडासा 4 दिवस पानं जास्त झाली म्हणून काय अडचण येत नाही. सबकिंगच्या पुढे 12-13 पानं पाहिजेतच. आणखी एक दोन पानं वाढलं तरी पण उतरून मारू शकतो, परंतु जरा ह्या वातावरणात थोड्या इंजुरी करू नका, म्हणजे जखमा करू नका काडीला. बगलफुटी किंवा खोडा आपण काढतो, तो बगलफुटी खोडा सुद्धा जरा काढण्याचं टाळा 4-5 दिवस उघडीप मिळेपर्यंत. चुकून तुम्ही जर ह्या बगलफुटी खोडा काढला असेल तर तिथं तेज आणि Z78चा स्प्रे घ्या. 100 लिटर पाण्याला तेज 300 मिली, Z78 200 gram किंवा M45 200 gram असा स्प्रे तुम्ही जखमा झाल्यानंतर मारला तरी चालेल. तुम्हाला करपा, ओला करपाचा प्रादुर्भाव जाणवणार नाही. नायट्रोजनयुक्त खत देऊ नका. या वातावरणात भरपूर पाऊस पडलाय, तिथं खतं देण्यासाठी म्हणून पाणी पण देऊ नका किंवा खतं दिलीच पाहिजेत असं काय नाही. आता ह्या स्टेजला तुम्हाला पावसाच्या उघडीपीनंतर तुम्ही पोटॅश आणि फॉस्फेट सारख्या अन्नद्रव्यावर भर द्या. बऱ्याच बागा आज पिवळ्या पानांच्या कडा पिवळ्या पडण्याचं प्रमाण वाढलंय. पाऊस पडल्यानंतर, आता पाऊस उघडल्यानंतर मोठ्या प्रमाणावर पानांच्या शिरा लाल होणे, पानांच्या कडा पिवळ्या पडणे ही समस्या मोठ्या प्रमाणावर दिसून येण्याची शक्यता आहे. काय भागात दिसायला लागलेली आहे ही समस्या. ज्या जमिनीत मुक्त स्वरूपातला कॅल्शियम जास्त आहे अशा जमिनीतल्या बागेवर जास्त प्रमाणात दिसून येऊ शकते. चालू वर्षी मेच्या एंड पर्यंत मोठ्या प्रमाणात उन्हाळा होता की जेणेकरून जाणकारांच्या मते गेल्या 10-20-25 वर्षात एवढा मोठा उन्हाळा कधीच जाणवणार नाही. 43-42 अंश टेम्परेचर गेलं काही ठिकाणी, पाक धाराशिव सोलापूर भागात 45 पर्यंत टेम्परेचर गेलं होतं नगर भागात. तर त्या एवढ्या टेम्परेचर वाढल्यामुळं जशी जमिनीतल्या पाण्याची पातळी खाली जात होती, आपल्या द्राक्ष परिसर आहे महाराष्ट्रातला किंवा उत्तर कर्नाटकातला, इथं जमिनीच्या खालच्या काही ठिकाणी 10 फुटावर, काही ठिकाणी 20 फुटावर, काही ठिकाणी त्याच्यापेक्षा खालच्या थरात सोडियम आणि क्लोराईड प्रचंड प्रमाणात आहे. जशी पाण्याची लेवल खाली जाईल उन्हाळ्यात तसा सोडियम क्लोराईड आणि बायकार्बोनेट्स म्हणजे आपण त्याला क्षार म्हणतो, हे सगळे वर येतात आणि हे सगळे क्षार वर आल्यामुळं ऍक्टिव्ह रूट झोनच्या कक्षेत, म्हणजे आपल्या द्राक्षाच्या मुळीच्या कक्षेत म्हणा, किंबहुना बऱ्याच भाजीपाला पिकांच्या असेल, बऱ्याच ऊसाच्या पिकाचा असेल, ऍक्टिव्ह रूट झोन पहिल्या 10 इंचात असतो. तिथं हा क्षार मोठ्या प्रमाणावर वरती आल्यामुळं पानांच्या शिरा लाल होणे आणि पानांच्या कडा पिवळ्या पडणे आणि लिप कर्लिंग म्हणजे पानांच्या वाट्या होणे हे प्रकार मोठ्या प्रमाणावर दिसून यायला लागलेले आहेत आणि अजून सुद्धा पाऊस उघडल्यानंतर दिसण्याची शक्यता आहे. यासाठी तिथं तुम्हाला मी सांगतो की प्रिकॉशन घ्या. बऱ्याच लोकांचं मला फोन येते, फोटो येते, पाऊस पडल्यानंतर वाढायला लागलेले दिसायला लागले ती समस्या, शिरा लाल राहणे, लीफ कर्लिंग. तर ह्याच्यावर जो लीफ कर्लिंग होण्याच्या मागचं कारण आणि सोडियम आणि क्लोराईड हा पानाच्या सरफेसमध्ये जिथं पोटॅश आणि फॉस्फेट घेतला जातो त्या ठिकाणी सोडियम आणि क्लोराईड जाऊन बसतो. पोटॅशची जागा सोडियम घेतो आणि फॉस्फरसची जागा क्लोराईड घेतो आणि पोटॅश फॉस्फेटची कमतरता आणि मॅग्नेशियमची कमतरता झाली की ह्या समस्या येते. त्यासाठी फवारणीतून तुम्हाला 100 लिटर पाणी 0-60-20 300 ग्रॅम फवारणीच्या दर्जेदार, पोटॅशियम शोनाईट 300 ग्रॅम आणि ऋषी ॲग्रोचं बायोकिक 100 लिटर पाण्याला 200 मिली असं फवारणीतून घ्या. जो प्रादुर्भाव हा दिसून येतो तो झाल्याला झाला, परंतु नवीन वाढ होणार नाही. ड्रीप मधून खालून 0-60-20 5 किलो, पोटॅशियम शोनाईट 5 किलो आणि ऋषी सॉइल अपटेक 5 लिटर याप्रमाणे ड्रिपनं तुम्ही खालनं ऍप्लिकेशन द्या, म्हणजे पानाच्या वाट्या होण्याचं प्रमाण कमी होईल किंवा झाल्या असतील तर पुढच्या होणार नाही. पोटॅश आणि फॉस्फेट आणि मॅग्नेशियम ह्या झाडांना बायोकिक फवारणीतून आणि अपटेकमुळे ड्रिप न दिल्यामुळे चांगला अपटेक होऊन ह्याची समस्या डिफिशियन्सी निघून जाईल. या कंडिशनला बागेत स्टेवरच्या झाडावर हे पहिला सिग्नल दिसतो लीफ कर्लिंगचा, शिरा लाल राहण्याचा. सगळी बाग लवकर दिसून येत नाही. पहिलं झाड कुठेतरी एखाद्या स्टेवरचं दिसतं, त्यावेळेला ओळखायचं की आपल्या बागेत ही समस्या पुढे वाढत जाणार आहे, येणार आहे. एखादं झाड दिसलं तर ह्या उपाययोजना करायला चालू कराव्या. आपल्याला रोगासाठी दावणी आणि वडा करपा, करपा आणि भुरीसाठी प्रिव्हेंटिव्ह स्प्रे घेणं गरजेचं आहे. एकदा रोग आला की आपला खर्च वाढत जातो. हा खर्च आपल्याला कमी करायचा असेल तर प्रिव्हेंटिव्ह स्प्रे आज आता वातावरणच त्या पद्धतीचं आहे म्हणून घेणं गरजेचं आहे. लीफ कर्लिंगवर ज्या बागांचे शेंड पडले तिथं पण तुम्हाला ह्या समस्या दिसतील. आपल्याला हे करत करत घड भरायचं काम आणि घडाचं बडमधलं पोषण व्हायचं काम, ही सगळी कामं आता ह्या ह्याच्यात करायची आहेत. ह्या महिन्यात तुम्हाला कोणत्याही अडचणी आल्यास आमच्याशी संपर्क करा. माझं नाव मारुती चव्हाण पलुसकर, Rushi Agro Industries, Palus, तालुका Palus, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर 9975032179. दुसरा नंबर आहे 8007489001. या नंबरवरती तुम्हाला काही अडचण वाटल्यास किंवा समस्या आल्यास संपर्क करा. आपल्या समस्येला योग्य तो मार्ग काढून दिला जाईल आणि आपल्याला या पावसाळी वातावरणात चांगलं काम करण्याची एक शक्ती देवो, द्राक्ष बागा चांगल्या राहो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.